यावर्षी अक्षय तृतीया तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे. गेल्या वर्षी अक्षय तृतीयेला चोवीस कॅरेट सोनं जवळपास त्र्याहत्तर हजार रुपये प्रति दहा ग्रॅमच्या घरात होते. दिवाळीनंतर सोन्याने मोठी उसळी घेतली आहे. सोन्यात मोठी वाढ होऊन सोन्याचा भाव शहाण्णव हजार रुपयांहून अधिक झाला आहे. म्हणजे एका वर्षात सोन्याने एकतीस टक्क्यांहून अधिकचा परतावा दिला आहे. या वर्षात सोन्याने मोठी मुसंडी मारली. ट्रम्प धोरणापासून तर सोन्याला विशेष झळाळी आली आहे. सोळा एप्रिल रोजी नऊशे नव्वद रुपये तर सतरा एप्रिल रोजी सोने एक हजार एकशे चाळीस रुपयांची भरारी घेतली, तर अठरा एप्रिल रोजी सोने दोनशे पन्नास रुपयांनी महागले. आता बावीस कॅरेट सोने एकोणनव्वद हजार सहाशे रुपये प्रति दहा ग्रॅम तर चोवीस कॅरेट सोन्याचा भाव सत्त्याण्णव हजार सातशे तीस रुपये प्रति दहा ग्रॅम आहे. चांदीने यापूर्वीसुद्धा लाखाचा टप्पा ओलांडला होता. चांदी एक लाख पाच हजारांच्या घरात पोहोचली होती. त्यानंतर त्यात घसरण झाली. आता चांदीने पुन्हा उसळी घेतली आहे. गुड रिटर्न्सनुसार एक किलो चांदीचा भाव एक लाख रुपये इतका आहे. आज सकाळच्या सत्रात इंडियन बुलियन्स अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार चोवीस कॅरेट सोने चौऱ्याण्णव हजार नऊशे दहा, तेवीस कॅरेट चौऱ्याण्णव हजार पाचशे तीस, बावीस कॅरेट सोने शहाऐंशी हजार नऊशे अडतीस रुपयांवर आहे. अठरा कॅरेट आता एकाहत्तर हजार एकशे त्र्याऐंशी रुपये, चौदा कॅरेट सोने पंचावन्न हजार पाचशे बावीस रुपये प्रति दहा ग्रॅमवर आहे. एक किलो चांदीचा भाव पंच्याण्णव हजार एकशे एक्कावन्न रुपये इतका झाला.